बातमी आता नाशिकमधून आहे आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची बातमी आहे. 4 बिल्डरांना 2 वर्षांच्या कैदेची शिक्षा राज्य ग्राहक आयोगानं ठोठावलेली आहे. राज्य ग्राहक आयोगाचा हा जो निकाल आहे त्यामुळं 22 वर्षांच्या लढ्यानंतर आता या तक्रारदारांना दिलासा मिळाला आहे आणि 2 बिल्डरांना 2 वर्षांच्या 4 बिल्डर्सना 2 वर्षांच्या कैदेची शिक्षा देण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी सागर वैद्य आपल्या सोबत आहेत नाशिकहून, आपण त्यांच्याकडे जाऊयात.
हॅलो
फ्लॅट खरेदी प्रक्रिया पूर्ण केली नाही, पैसे घेतले होते आणि फ्लॅट दिला नव्हता. सागर आपल्या सोबत आहेत. सागर, 22 वर्षांचा लढा नेमका काय होता आणि आता हा जो निकाल आलेला आहे याच्यामुळं हे जे तक्रारदार आहेत ते आणि सर्वसामान्य जे ग्राहक असतात, जे कायम नाडले जातात बऱ्याचदा builders या अशा प्रकारामुळं, त्यांच्या भावना काय आहेत?
मयुरेश, खरं तर 22 वर्षाचा दीर्घ लढा या लोकांनी दिला असं म्हणता येईल, कारण या चौघही बिल्डरांनी साम दाम दंडभेद अशा पद्धतीची सर्वे त्यांच्यावर दबावतंत्र वापरलेलं होतं. 1994 साली खरं तर ही सोसायटी च्या स्थापना झालेली होती. Ganga Mandir cooperative housing society, Goreram lane इथली ही सगळी केस आहे. 1994 नंतर खरेदी होऊन सुद्धा या लोकांना 2006 पर्यंत या बिल्डरने खरेदी खत दिलेलं नव्हतं. अखेर वझे नावाचे जे इथले फ्लॅट धारक आहेत त्यांनी यांच्या विरोधात ग्राहक न्यायालयात धाव घेतली आणि सुरुवातीला मुदतबाह्य प्रकरण असल्यामुळे हे फेटाळलं गेलं, परंतु या फ्लॅट धारकांनी हिंमत सोडली नाही. राज्य ग्राहक आयोगाकडे यांनी धाव घेतली आणि त्याच्यानंतर सलग 22 वर्षानंतर आज अखेर याच्यातला निर्णय आलेला आहे. या 4 builders ला राज्य ग्राहक आयोगाने 2 वर्ष कैद आणि 10,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. विशेष म्हणजे या बिल्डरांनी, म्हणजे एक प्रातिनिधिक उदाहरण म्हणून याच्याकडे बघता येईल की बिल्डर कशा पद्धतीनं फ्लॅट धारकांवर मुजोरी करतात, दादागिरी करतात. खरेदी खत तर वेळेवर नोंदवलंच गेलं नाही, परंतु या बिल्डिंगला कम्प्लिशन सर्टिफिकेट सुद्धा नव्हतं, स्टॅम्प ड्युटी भरलेली नव्हती. इतकंच नाही तर तळमजला जो रहिवासी परस्पर.
धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. साहजिक आहे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि राज्यभरातल्या वेगवेगळ्या ग्राहक न्यायालयामध्ये builders विरुद्धातल्या अशा कायम तक्रारी जात असतात, फार कमी ठिकाणी निकाल येतात आणि तसा एक निकाल नाशिकमधून येतोय तब्बल 22 वर्षांच्या लढ्यानंतर.